माजी महापौर संदीप कोतकर यांच्या दूरदृष्टीमुळे केडगावकरांचा बिकट पाणी प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागल्यामुळेच उपनगराच्या विकासाला गती प्राप्त झाली. केडगाव उपनगराचे प्रलंबित विकासाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी पाठपुरावा सुरू असून टप्प्याटप्प्याने निधी उपलब्ध होत आहे. या कामासाठी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांचे सहकार्य लाभत आहे. केडगावच्या शाश्वत विकासासाठी नियोजनबद्ध आणि दर्जेदार कामे सुरू आहेत, असे उद्योजक सचिन कोतकर यांनी सांगितले. प्रभाग क्रमांक सतरा मधील केडगाव दूधसागर सोसायटी येथे जालिंदर कोतकर यांच्या पाठपुराव्यातून आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रयत्नातून गणपती मंदिर सभा मंडप कामाचे भूमिपूजन उद्योजक सचिन कोतकर यांच्या हस्ते झाले. त्यावेळी कोतकर बोलत होते. यावेळी माजी नगरसेवक मनोज कोतकर, राहुल कांबळे, गौरी नन्नावरे, गणेश नन्नावरे, दलित आघाडी प्रदेशाध्यक्ष सुनील उमाप, सुनील कोतकर, सुमित लोंढे, संदीप कोतकर युवा मंच अध्यक्ष भूषण गुंड, संचालक बापू सातपुते, रामा नेटके, सुहास परदेशी, ऋषिकेश मिसाळ यासह जागृती मित्रमंडळ, दूधसागर सोसायटी परिसरातील महिला आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
भाजपाचे जागीरदार साहेब व जो काही सभामंडपाचा जो काही शुभारंभ झाला आहे त्या शुभारंभाला जो काही आपण सगळे उपस्थित राहिलात. आता मला काही जास्त बोलायला मामाने त्यांनी उमाप साहेबांनी काही ठेवलं नाही, त्याच्यावरती मी सगळ्यांचं तुमचं स्वागत करतो. व जागीरदार साहेब, तुम्ही आमच्या कार्यक्रमात थोडं सामील होत नाही, तुम्ही थोडं आमच्या कार्यक्रमात सामील होत जा, का तर आम्ही सगळे नवीन आहेत, तुम्ही सगळे जुने आहेत आणि तुम्ही पण आमच्यासाठी नवीन आहेत. कारण काय होतं, तुम्ही सामावून नसल्याने मग तुम्ही आमच्या कार्यक्रमात हुकून जातात. तेव्हा असं दोन तीन वेळेस जर आज तुम्ही आम्हाला तुम्ही आम्हाला आठवण करून दिली की आम्ही तुमच्या तुमचं हुक तुम्हाला हुकतोय, तर तुम्ही आम्हाला कान धरून सांगितलं पाहिजे, अरे बाबा आम्हाला पण काम का कामा कार्यक्रम सांगत जा. सांगायचा मुद्दा असा की सुजयदादा विखेंनी जो काही निधी मंजूर केला आहे, सगळ्यांनी सांगितलं की कुठल्या कुठल्या पद्धतीने कसा कसा निधी मंजूर झालेला आहे. तर आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे की लवकरच लोकसभेची निवडणूक लागणार आहे, त्या निवडणुकीसाठी आपण सर्वांनी सुजयदादा विखे यांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी उप त्यांना त्यांच्या पाठीमागे उभं राहायचं आहे. आणि प्रत्येक वाढपी, जसं उमाप साहेबांनी सांगितलं की वाढपी ओळखीचा पाहिजे, तसं तुम्ही जर त्यांना मतदान दिलं तसं आम्ही वाढपी आमचा ओळखीचा करून ठेवतो. मग निधी कसा आणायचा तसं कोतकर परिवाराला काही सांगायची गरज नाही. आणि केडगावचे जे काही नगरसेवक असतील की प्रत्येक कार्यकर्ता कोतकर साहेबांचे काही मुशीत तयार झालेला आहे, ह्या प्रत्येकाला जसं मामाने सांगितलं की कसं खास खळगे सगळे ठोकून ठाकून त्या त्यातनं आलेले असतात. कुठं दगड घालायचा, कुठं कुठल्या पुढाऱ्याला धरायचं, कुठं वाकडं घुसलं तर काम सरळ होतं, ही सगळी सगळ्या प्रत्येकाला परिस्थिती माहिती आहे. त्याच्यामुळे मी सगळ्या तुम्हाला एक विनंती करतो की आता जे काही निवडणुका चालू होणार आहेत ह्या निवडणुकीला आपल्या सगळ्यांनी चांगल्या प्रकारे सुजयदादा असतील, व अध्यक्ष साहेब, तुम्ही अजून भाजपाचा अजून उल्लेखच केला नाही की आता मोदी साहेबांचे हात बळकट करायला काम करावंच लागतील ना. आता आम-, आम्ही म्हणतो, तुम्ही म्हणतात आम्ही अजून भाजपवाले नाहीत, बरोबर आहे ना मनोज? अजून या जुन्या निष्ठावंत भाजपवाल्यांना असं वाटतं की अजून कोतकर कुठं जाते यांचा भरोसा नाही. हा गोळी ते तसं काही विषय नाही. आता ठरलंय, आता मनोज दादा असतील, बाकी सगळे तीन तिन्ही चारी नगरसेवक आता भाजपच्या तिकीटावर निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही काही एवढी काही काळजी करू नका. जरी तुम्ही कसं तरी काही ठरवलं तर पुढची निवडणूक आम्ही कमळाच्या चिन्हावरच करू, अशी सगळ्यांच्या वतीने मी ग्वाही देतो. म्हणजे मी ग्वाही देतो म्हणजे माझी ग्वाही काही अंतिम नाही आहे, निर्णय सगळा वरती आहे, निर्णय घेणारे पुण्यात आहेत. मी आता बळच इथं जसं मामाने सांगितलं, दादा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्ही बॅटिंग करा. मामा लवकर दादांना आणा आणि माझी लवकर सुट्टी करा. मा-, माझ्याकडं गिऱ्हाईकाची लाईन लागली, माझा जीव अर्धा तिकडे गुंतलाय. मी मोबाईलमध्ये पाहतोय कॅमेऱ्यात किती गर्दी झाली, पटकन लवकर पोहोचायचंय. इकडे तुमची भाषणं काही संपना, माझं काही मन लागाना. मी म्हणल्यावर लवकर आवरा राव, त्याच्यावर मी काही जास्त काही बोलणार नाही. आणि याच्या एवढंच मी सांगतो. व आपण जो काही विकास कामात जो काही कोतकर साहेबांच्या व संदीप दादांच्या वतीने जो काही आम्ही पाठपुरावा करतोय, ह्या पार-, पाठपुराव्याचा असाच आम्ही प्रयत्न करत राहू व सुजयदादांच्या मागं आपण व संग्राम भैयांच्या मागं आपण सगळे खंबीरपणे उभं राहू. एवढंच बोलून मी माझं भाषण संपवतो, थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
तर मी आपल्या केडगाव ग्रामस्थांच्या वतीने व सर्व मान्यवरांच्या वतीने माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. आपल्या केडगाव भागामध्ये असे बरेचसे प्रश्न आहेत, ते आपण खासदार साहेबांच्या माध्यमातून सर्वजण सोडण्याचा प्रयत्न करत आहोत. लाईटचा प्रश्न असेल, दोनशे केव्हीचे पाच ट्रान्सफॉर्मर केडगाव भागासाठी दादांनी दिलेले आहेत. त्याच्यापैकी तीन कामं आपले आता चालू झालेले आहेत आणि आपल्या मुलीनगर भागात एक ट्रान्सफॉर्मर आहे पंकज जेठ, आणि समोरच्या आदर्श नगर भागात पण एक दोनशे केव्हीचा एक ट्रान्सफॉर्मर आपण टाकलेला आहे. आता याचे दोन कामं फक्त उद्घाटन करून चालू करायचे राहिले आहेत. तीन ट्रान्सफॉर्मरचे कामं ऑलरेडी आता चालू झालेले आहेत. त्याचबरोबर लाईटचा प्रश्न तर या ठिकाणी झालेलाच आहे. जे काय असेल ते पुढच्या राहिलेल्या याच्यात करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करूच. रस्त्याचं काम असेल, पंकज शेटने या भागामध्ये वीस लाख रुपयाचा निधी खासदार साहेबांकडून पाठपुरावा करून ते आणला, त्याचं कामही या ठिकाणी झालेलं आहे. उर्वरित राहिलेल्या भा कामं आपण त्याचा पाठपुरावा आत्ता सध्या चालू आहे, पण तो आता पुढच्या काळात मागं पुढे होत होत राहील.
जे काही राहिलेले प्रश्न असतील इथून पुढच्याही काळात ते सोडवण्याचा प्रयत्न ही सर्व मंडळी करतच आहेत. त्याचबरोबर आम्ही त्याचा पाठपुरावा करून ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करणारच आहे. वायकर सरांचा प्रश्न बऱ्याच दिवसाचा आहे, त्यांनी मला पण सांगितलंय त्याचा पाठपुरावा प्रायोरिटीवर चालू आहे सर. म्हणजे तुम्ही जे काम सांगितलंय ते काम शंभर टक्के करण्याचं काम ही सगळी कोतकर मंडळी व सचिन आबाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. कसं असतं, काम सांगण्याला सोपं आहे सर, पण कामाचा पाठपुरावा करून काम मिळवणं तेवढं अवघड आहे. तर ते काम आम्ही पाठपुरावा करण्याचं काम चालू आहे. तर तुमचं काम लवकरात लवकर मार्गी लावू एवढी तुम्हाला मी आता ग्वाही देतो. कारण पुढच्या काळात भरपूर असे कामं खासदार साहेबांनी आपल्या केडगावकरांसाठी उपलब्ध करून दिलेले. आताच मधल्या काळात आबा वीस कोटी रुपयाचा निधी नगर शहरासाठी उपलब्ध झालेला आहे. त्याच्यापैकी दोन कोटी रुपयाचा निधी खासदार साहेबांनी आपल्या केडगावकरांसाठी दिलेला आहे. जे दादांचं जे विशेष प्रेम आपल्या केडगाव परिसरावर आहे त्याचं माप हे आपल्या केडगावकरांना कायमच झुकतं असतं. कोणतंही काम असेल केव्हाही असेल तरी सांगितलं ते आतापर्यंत कधी नाही म्हणलेलं नाही. म्हणजे कोणताही विकास निधी असेल तर केडगावचा त्याच्यात जास्तीत जास्त वाटा तो देण्याचा प्रयत्न आपल्या सर्व केडगावकरांसाठी दादा करत आहेत. संदीप दादांच्या काळात जी विकास कामं झाली, पाण्याचा प्रश्न असेल, आपल्या वेळेत घाटापासून स्पेशल लाईन आपल्या केडगावकरांसाठी आणलेली, त्याचं पाणी आज सर्व केडगावकरांसाठी उपलब्ध होते. काही काही भागात आठ आठ दिवस पाण्याचा प्रश्न सुटत नाही. आपल्या केडगावकरांसाठी एक किंवा दोन दिवसात पाणी येण्याची व्यवस्था दादांनी त्या काळात करून दिलेली. असे विविध प्रकारचे कामं असतील हे संदीप दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि इथून पुढच्याही काळात जी काही राहिलेले कामं असतील ते पण करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू असं या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
साठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.